महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार शब्दाचे पक्के नाहीत ते महाराष्ट्राला दिसून आले, छावा प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांची टीका. कृषीमंत्री कोकाटे यांच्या राजीनाम्याबाबत मंगळवारपर्यंत निर्णय घेण्याचा शब्द अजितदादांनी आम्हाला दिला होता. मुदत संपली, मात्र निर्णय काही झालाच नाही. यावरून अजितदादा शब्दाचे पक्के नाहीत हे महाराष्ट्राला दिसून आले. दादा, तुमचा वादा झुटा आहे हे तुम्ही सिद्ध करून दाखवले, अशा शब्दात छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. कृषीमंत्र्याचा राजीनामा न घेतल्यामुळे आता छावा संघटना शेतकऱ्यांना सोबत घेऊन एक मोठा लढा उभा करणार आहे. या अगोदर येत्या शनिवारपासून राज्यभर दौरे करण्यात येणार असून त्याची सुरुवात मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातून शनिवारपासून करण्यात येणार असल्याची माहिती विजयकुमार घाडगे पाटील यांनी लातूरात आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत निर्णय होईल कृषी मंत्र्याच्या बाबतीत, तो निर्णय झाला नाही. अजितदादांनी शब्दाचे पक्के आहेत हे स्वतः आम्हाला सांगितलं होतं, परंतु अजितदादा शब्दाचे पक्के नाहीत हे महाराष्ट्राला दिसलंय. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणं आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधणं, पुढील आंदोलनाची दिशा ठरवणं, शेतकऱ्यांचे काय मागण्या आहेत, सोयाबीनला भाव नाही, कृषी कर्जमाफी नाही आणि पीक विमा या तीन मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसोबत जाऊन संवाद साधून प्रचंड मोठं आंदोलन या राज्यामध्ये उभा करण्याचा मानस. उद्याच्या शनिवारपासून
आणि हा आंदोलनाचा जो टप्पा आहे तो कसा असेल?
उद्या शनिवारपासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघतोय. नांदेडपासून याची सुरुवात राहणार आहे. शेतावरच्या बांधावरच्या शेतकऱ्यांना जाऊन आम्ही त्याच्याशी संवाद साधणार आहोत. शेतकऱ्यांचं खरोखर दुःख काय हे राज्य सरकारला कळालं पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या पोरांचं मजबूत संघटन या राज्यात उभा राहील आणि एक मोठी ताकद उभा करून राज्य सरकारच्या समोर लढायला. मराठवाड्यातून सुरुवात आहे माझी नांदेड जिल्ह्यातून. नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, धाराशिव, बीड, धाराशिव, लातूर हा पहिला टप्पा. त्याच्यानंतर मी विदर्भात जाणार आहे. विदर्भातले काही जिल्हे करल्यानंतर खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र असा दौरा आहे. काही नाही, फक्त जातीचं समीकरण. कोकाटे हे मराठा आहेत म्हणून मराठा समाज विरोधात जाईल आणि गणित उद्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपंचायता काय आहेत त्याच्यासाठी त्यांनी गणित लावलेलं आहे. ह्या लोकांना काही देणे घेणं नाही, फक्त निवडणुका जिंकायच्या आहेत आणि सत्ता ताब्यात ठेवायची, एवढं यांच्या डोक्यात आहे.
लक्षात घ्या, तुम्ही शेतकऱ्यांना डिवचले. आता या जगाला पोसणारा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला तुम्ही डिवचलंय. तुमचा कसलाही फॉर्म्युला आता काम करणार नाही आणि महाराष्ट्र सरकारला हे सगळी किंमत तुम्हाला मोजावं लागणार आहे, लक्षात घ्या.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.